निरोप घेतो आता आम्हा
अखेर 10 वर्षांनी चला हवा येऊ द्याने घेतला निरोप, कुशल बद्रिकेची भावुक पोस्ट. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया कुशल बद्रिकेच्या पोस्ट बद्दल.
आज्ञा असावी आम्हा आज्ञा.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. झी मराठी वाहिनीवर गेली 10 वर्ष चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम अविरतपणे चालू होता. या कार्यक्रमातील सगळ्याच विनोदवीरांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. विनोदाचं अचूक टायमिंग साधत महाराष्ट्रातील प्रेक्षकांना खळखळून हसवल्यावर नुकताच या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. 10 वर्षांनी शो निरोप घेणार म्हटल्यावर यामधील सगळेच कलाकार भावुक झाले होते. कुशल बद्रिकेने या संदर्भात खास पोस्ट शेअर केली आहे.
असावी चुकले अमुचे.
कुशल बद्रिकेने नुकत्याच शेअर केलेल्या पोस्टमध्ये चला हवा येऊ द्याचा संपूर्ण सेट पाहायला मिळत आहे.
काही चुकले अमुचे काही.
या व्हिडिओला अभिनेत्याने निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले काही आमुचे तर क्षमा असावी हे गाणं जोडलं आहे.
देवा क्षमा असावी.
माय बाप प्रेक्षक हो, सगळ्यांचे मनापासून आभार, चूक भूल द्यावी घ्यावी असं कॅप्शन कुशल बद्रिकेने या पोस्टला दिले आहे.
जाहले भजन.
यापूर्वी अभिनेत्याने या कार्यक्रमासाठी प्रिय झी मराठी तशी आपली मैत्री हसा चकटफू पासूनची, पण ती सर्वार्थार्थ फुलली या 10 वर्षात. लहानपणी आभाळात उडणारं विमान पाहिलं की वाटायचं मी सुद्धा कधीतरी त्यात बसेन, पण आता कधी या विमानातून उतरेन असं वाटेपर्यंत तुम्ही हा विमान प्रवास घडवला अशी भावूक कविता सुद्धा लिहिली होती. दरम्यान चला हवा येऊ द्या कार्यक्रमाचा पहिला भाग ऑगस्ट 2014 रोजी प्रदर्शित झाला होता, तर शेवटचा भाग 17 मार्च 2024 रोजी प्रसारित करण्यात आला. चाहते आता कुशल बद्रिकेने शेअर केलेल्या पोस्टवर कमेंट करत त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. तसेच अनेकांनी लवकरच हा कार्यक्रम पुन्हा सुरू करावा असं देखील म्हटलं आहे. तर मंडळी, तुर्तास इतकंच. चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम खळखळून हसवणारा, पण काही महिन्यांमध्ये ह्या कार्यक्रमाचे तेच तेच मनोरंजन, त्यामुळे प्रेक्षकही नाराज होते. चला हवा येऊ द्या सारखे कार्यक्रम परत सुरू व्हावे, पण नव्या ढंगामध्ये, नवीन काहीतरी वेगळी कॉमेडी, वेगळ्या मनोरंजनामध्ये अशी आशा करतो. तर तुम्हाला काय वाटते की हा कार्यक्रम पुन्हा सुरू व्हावा, हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
आता आम्हा आज्ञा असावी.